आज सांगायला आनंद होत आहे की आपल्या लांडवडी चिंचोडी या छोट्याशा गावात स्थापन झालेल्या भरनाथ नागरी सहकारी पतसंस्था माननीय खासदार शिवाजीदादा आळराव पाटील यांनी सन एकोणीसशे एकोणनव्वद साली स्थापन केलेल्या या संस्थेचा आज मोठ्या वतक्ष झालेला आहे आज या दसरा ते दिवाळी कालखंडामध्ये आपण विक्रमी प्रमाणामध्ये वाहन तारण कर्जाचं वाटप केलेलं आहे सुमारे आपण अकरा कोटी कर्जाचं Up, या दिवाई वाटप दसरा ते दिवाळी कालखंडामध्ये केलेलं आहे एक सत्तर ते ऐंशी फोर व्हीलर असतील एक शंभर सव्वाशे टू व्हीलर असतील मोठे ट्रक व्यावसायिक वाहने असतील यांचं आपण मोठ्या स्वरूपात वाटप केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्य हे कार्यक्षेत्र असलेली आपली संस्था घाटकोपर मुंबई भोसरी आळंदी चाकण मंचर लोणी पाबळ शिरूर शिंगवे पारगाव मंचर लांडेवाडी घोडेगाव डिंबे नारंगगाव या विस्तीर्ण कार्यक्षेत्र असलेल्या ले आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण हे वाटप केलेलं आहे आणि ह्याबरोबरच दुसरी एक आनंदाची गोष्ट आपण स सांगण्यास मला संस्थेच्या वतीने व वो सभासदांच्या वतीने आनंद वाटतोय की ठेव संकलनामध्ये आपण विक्रमी अशी वाढ केलेली आहे पाचशे पंचावन्न कोटी ठेवींचा आपण टप्पा पार केलेला आहे व आज अखेर आपण पाचशे अठ्ठावन्न कोटी ठेवींवर पोहोचलेलो आहे या सर्व कालखंडामध्ये मान्य खासदार शिवाजीराघराव पाटील यांचं अचूक नियोजन मार्गदर्शन संस्थेचे कर्मचारी वर्ग संचालक मंडळ या सर्वांचा तसेच संस्थेचे सभासद हितचिंतक ठेवीदार व कर्जदार यांचा मोलाचा वाटा आहे मी संस्थेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो धन्यवाद तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेतजमीन प्लॉट्स विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न